आपण पाहताय पार्थ न्यूज, आपल्या हक्काची बातमी.
तळोदा तालुक्यातील बिलगाव वनक्षेत्रातील भुशा सावऱ्या जंगल परिसरात वनविभागाने अवैध सागवान तोडीविरुद्ध मोठी कारवाई केली आहे. गुप्त माहितीच्या आधारे वनपथकाने जंगलात शोध मोहीम राबवताना विविध ठिकाणी लपवून ठेवलेल्या सागवानाच्या दांड्या, बेलके आणि चौपट असा मोठ्या प्रमाणावर लाकूड साठा आढळून आला. यात साग दांड्या अठ्ठावीस नग, साग बेलके सहा नग आणि साग चौपट दोन नग असा एकूण सत्तावीस हजार सातशे एक्क्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. अवैध वृक्षतोडीविरोधात वन कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू करण्यात आला आहे. ही कारवाई वनसंरक्षक नीनू सोमराज, उपवनसंरक्षक संतोष सस्ते, विभागीय वनाधिकारी राजेंद्र सदगीर आणि सहाय्यक वनसंरक्षक एस डी साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. बिलगाव प्रादेशिक वनक्षेत्रपाल चारुशिला काटे यांच्या नेतृत्वाखाली पथकात वनक्षेत्रपाल प्रथमेश ढाणे, वनपाल भूषा भरतसिंग परदेशी, वनपाल सुषमा पवार, वनपाल प्रतिभा बोरसे तसेच वनरक्षक मंगेश वळवी, हिम्मत तडवी, पूनम पावरा, ज्योती पावरा, दिलवर पावरा, गिरधर पावरा, दिनेश वसावे आणि प्रमिला पावरा यांचा समावेश होता. या कारवाईला वाहन चालक योगेश साळवे यांनीही सहाय्य केले असून पुढील तपास वनपाल भरतसिंग परदेशी करत आहेत. परिसरात अवैध वृक्षतोडीवर नियंत्रण आणण्यासाठी वनविभागाने केलेली ही कारवाई.